शेवटचा प्रश्न, काळे झेंडे दाखवले भाजपनं आज अजित पवारांना. तुम्ही सातत्यानं महाविकास आघाडी आणि महायुतीमधल्या भांडणावर बोलता, कसं वाटतं तुम्हाला हे?
काही गोष्टी घडणार आहेत, त्याच्यामुळे लोकांनी तयार राहावं एवढंच फक्त मी सांगेन.
बाळासाहेब बाळासाहेब ladki bahin योजनेचा इव्हेंट होता, तू आम- तुम्ही पाहताय की काल पुण्यात जो कार्यक्रम झाला, किंवा म्हणजे तुम्हाला एकंदरीत काय वाटतं योजनेबद्दल आणि इव्हेंटबद्दल?
योग्य वेळेस बोलू,
बाळासाहेब,
सर, आज तुम्ही एक ट्विट केलं, आज ट्विट केलं की की आरक्षण अं, धोक्यात आहे, धर्म धोक्यात नाही.
ऐकतच नाही काही गोष्टी.
आज ट्विट आहे तुमचं.
हा, बरोबर आहे. लोक जोपर्यंत धर्मांतर करत नाही तोपर्यंत धोक्यात नाही, तेव्हा आरक्षण हे धोक्यात आहे आम्ही असं लोकांना सांगतो.
नितेश राणे सातत्यानं पोलिसांच्या विरुद्ध बोलतायत, गृहमंत्री काही बोलत नाहीत, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
सरकारने असं बोलावं की त्यांना पोलिसांचं मनोबळ तोडायचं आहे की काय करायचं आहे. मी आता नवीन काय बोलले त्याची मी बघितलेलं नाही आहे, त्याच्यामुळे काही बोलू शकत नाही.
ते पोलीस काही करू शकत नाही, तुम्ही ते कार्यकर्त्यांना सांगितलं तुम्ही तुमच्या मनाने हे करा, म्हणजे या पद्धतीचा त्यांचा प्रत्येक भाषणातला अं, जो रोख आहे तो पोलिसांवर आहे.
काय माहीत नाही, मी ऐकलेलं नाही त्याच्यामुळे बोल
सर, आज तुम्ही एक ट्विट केलं.
ऐकतच नाही काही गोष्टी.
आरक्षणाची गरज काय? संभाजी भिडे पहिल्यांदा इतकं स्पष्टपणे बोलले, तुम्हाला काय वाटतं? आणि तुम्ही सात-
ते प्रत्येकाची मतं आहेत, त्यांनी प्रत्येकाची मतं आपली मांडली, त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस कॉमेंट्स करण्याची गरज आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.